श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचे आपल्या आम्ही स्वामींचे दास या स्वामीमय चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामींच्या कृपेने नेहमीच तुमच्या आयुष्यात सुख, समाधान आणि आनंद असावा इतकीच मी आपल्या स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो बघा, मी नेहमीच तुम्हाला आपल्या आम्ही स्वामींचे दास या स्वामीमय चॅनलमध्ये श्री स्वामी समर्थ महाराजांचे भक्तांना आलेले अत्यंत अद्भुत अनुभव सांगत असते. असंख्य वेळा स्वामी भक्तांच्या घरी घडलेले दिव्य चमत्कार मी तुम्हाला आपल्या चॅनलवरती पुराव्यांसकट दाखवत असते. मात्र आज मी तुम्हाला अशा एका स्वामी भक्त ताईंचा अद्भुत अनुभव सांगणार आहे, जो ऐकल्यानंतर तुम्हा प्रत्येकाच्या डोळ्यात पाणी आल्याशिवाय आणि अंगावर रोमांच उभे राहिल्याशिवाय राहणार नाही. जेव्हा एखादा भक्त स्वामींची निस्सीम सेवा करतो, श्री स्वामी समर्थ महाराजांना मनापासून आदराने पूजतो, तेव्हा हेच स्वामी महाराज भक्तांच्या पाठीशी कसे ठाम राहतात आणि स्वामी शक्तीची कशी प्रचिती देतात हे दर्शवणारा आजचा हा सर्वात सुंदर अनुभव. भक्तांनो, आपला आजचा हा अनुभव आहे साताऱ्यातील स्वामी भक्त ताई सुलक्षणा गोसावी या ताईंचा. ऐकूयात आजचा हा संपूर्ण अनुभव या ताईंच्याच शब्दात. ताई म्हणतात, सर्वप्रथम सगळ्या स्वामी भक्तांना माझा नमस्कार. श्री स्वामी समर्थ, सद्गुरू स्वामी समर्थ. माझं नाव सुलक्षणा. खरं तर नाव ऐकून तुम्हा सगळ्यांना छान वाटलं असेल, पण मी हे नाव कधी ऐकलंच नाही. माझ्या शेजारी पाजारी आणि माझ्या घरात राहणारे माझेच लोक मला सुलक्षणा म्हणण्याऐवजी नेहमी अवलक्षणा म्हणायचे. कारण मी जन्माला आली आणि त्याच वेळीस माझी आई मला सोडून गेली. जेव्हा मी माझ्या आईच्या पोटात होते तेव्हा ती बाबांना नेहमी सांगायची, आपल्याला मुलगीच होणार आणि आपल्याला मुलगी झाली तर तिचे नाव सुलक्षणा ठेवायचे. तिच्या इच्छेसाठी माझ्या बाबांनी माझे नाव सुलक्षणा ठेवले. पण मी जन्माला आली आणि माझी आई वारली, या सगळ्याचं खापर हे माझ्या नशिबावर फोडले आणि त्यामुळे मी अपशकुनी आहे म्हणून सगळे मला अवलक्षणा म्हणायचे. मी सगळं सहन करायचे, कारण माझ्या आईच्या माझ्याकडनं खूप अपेक्षा होत्या, तिची खूप स्वप्न होती. जरी ती नसली तरी तिची सर्व स्वप्न मला पूर्ण करायची होती. हळूहळू दिवस जात होते.
मी मोठी होत गेली, मात्र मला नेहमीच माझ्या आईची, आईच्या प्रेमाची कमतरता जाणवत असायची. बऱ्याच वेळा मी एकटीच रडत असायची. बऱ्याच वेळा मी शांत असायची. कुणासोबत बोलणं मी टाळायची आणि या सगळ्याचा दोष मी देवाला द्यायची. देवा, माझीच आई तू का घेऊन गेलास? मलाच आईचं सुख का मिळालं नाही? म्हणून मी नेहमी देवाला दोष द्यायची. एके दिवशी माझी चुलत काकू श्री स्वामी समर्थ महाराजांची पुण्यतिथी होती. त्या दिवशी बाजूला असणाऱ्या स्वामींच्या मठात जात होती. मला तिने आवाज दिला आणि मला म्हणाली, चल माझ्यासोबत मठात. खरं तर मला अजिबात जायचं नव्हतं. मी तिला सुरुवातीला नको म्हटलं, मात्र तिने हट्ट केला, पाच मिनिटात जाऊन येऊ, मला पण कोणतरी सोबत पाहिजे. शेवटी तिच्या हट्टासाठी मी तिच्यासोबत गेले. त्या दिवशी पहिल्यांदा मी मठात गेले. तिथेसुद्धा मी स्वामींना एकच सांगितले, माझी आई का तुम्ही नेली? तुम्ही देव आहात ना? तुमच्या या फोटोच्या वरती लिहिलंय, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. मग माझ्या पाठीशी तुम्ही राहाल का? तुम्ही माझी आई व्हाल का? असे मी सहज स्वामींना विचारू लागले आणि अगदी स्वामींशी थोडं भांडलेही. घरी आले आणि तुम्हाला सांगते, त्या रात्री स्वामी महाराज माझ्या स्वप्नात आले. स्वामी माझ्या हातात सारामृत ग्रंथ देत होते आणि तो ग्रंथ मला वाचायला सांगत होते. मी हे स्वप्न माझ्या काकीला सांगितलं आणि ती मला म्हणाली, स्वामींची इच्छा असेल की तू त्यांची सेवा करावी. मग कळत न कळत मी आपोआप स्वामी सेवेकडे वळाले. स्वामींची मूर्ती घरात आणली. त्याच्यानंतर मी स्वामी सेवा करायला सुरुवात केली आणि माझा स्वामी सेवेचा प्रवास सुरू झाला. तुम्हाला सांगते, खरंच जेव्हा मी स्वामींना म्हटलं की माझी आई तुम्ही का नेली, त्यानंतर मला कधीच माझ्या आईची आठवण आली नाही. कारण प्रत्येक वेळी स्वामी आई माझ्या पाठीशी होती आणि प्रत्येक प्रसंगात स्वामी आई मला आईचं प्रेम देत होती. माझी सावत्र आई मला प्रचंड त्रास द्यायची, मात्र जिथून मी स्वामी सेवेत आले तिथून तिचा त्राससुद्धा खूप कमी झाला. मी पूर्णपणे या सेवेत रमले. सगळं काही असं सुरू होतं. माझं छान शिक्षण कंप्लीट झालं. मी नित्यसेवा करायचे, मी पारायण करायचे. मी एका वेळेस मांसाहाराशिवाय एक क्षणही राहू शकत नव्हते. पण मी स्वामी सेवेला सुरुवात केली, स्वामींची प्रचिती आली आणि तुम्हाला सांगते, मी माझ्या गळ्यामध्ये तुळशीची माळ परिधान केली. एके दिवशी माझ्या घरी लग्नासाठी स्थळ आले. मुलगा चांगला होता, घरचे सर्वच चांगले होते, म्हणून माझ्या घरच्यांनी त्वरित होकार दिला. मला एका शब्दातही त्यांनी विचारले नाही. मात्र मला त्या मुलाशी लग्न करायचे नव्हते, कारण माझे एका मुलावर खूप प्रेम होते.
शेवटी खूप निर्धाराने मी घरी सांगितले, मात्र घरा घरी सर्वांनीच नकार दिले. त्यानंतर मी सुद्धा घरी सांगितले, जर मी त्या मुलाशी लग्न केले नाही तर मी कुणाशीही लग्न करणार नाही. जवळपास एक वर्ष उलटून गेला, मात्र कुणीच माझ्याकडे लक्ष देईना. शेवटी मी स्वामी सारामृत पारायणाचे एक्कावन्न पाठ करण्याचे स्वामींच्या समोर संकल्प केले. माझे तीस पाठ पूर्ण झाले, म्हणजे तीस पारायणं पूर्ण झाली आणि त्याचं पुढचंच पारायण होतं. त्या दिवशी बाबांनी मला जवळ घेतले आणि बाबांनी मला त्या मुलाला घरी बोलवायला सांगितले. मग मी त्याला घरी बोलावले. त्यानंतर मग आमच्या घरचे माझे बाबा, काका हे सगळे त्याच्या घरी गेले. सगळंच व्यवस्थित असल्यामुळे घरच्यांनी त्या मुलासाठी होकार दिला. शेवटी स्वामींनी माझी ही इच्छा पूर्ण केली. आमचे लग्न ठरले. अगदी हळदी कुंकवाचा कार्यक्रम झाला, साखरपुडासुद्धा पार पडला. फक्त एका महिन्यावर आमचे लग्न आले. दोनही घरात लग्नाची लगबग सुरू होती. बघता बघता लग्नाला फक्त एकच दिवस उरला. आमच्याकडे लग्नाच्या म्हणजे हळद लावण्याच्या अगोदर देवादेवींचा कार्यक्रम असतो आणि तो देवादेवींचा कार्यक्रम जे भगत असतात ते करून देतात. त्यासाठीच माझे मिस्टर त्यांच्या भागात राहणारे एक जोशी भगत आहेत, त्यांना आणण्यासाठी गेले होते. आणि जेव्हा ते त्यांना घेऊन आले, पूर्ण कार्यक्रम पार पडला आणि त्यांना सोडण्यासाठी ते जात असताना मोठा अपघात घडला. लग्नाच्याच दिवशी, लग्नाच्याच वेळी हा इतका मोठा अपघात घडला आणि संपूर्ण आमचे दोनही कुटुंब, आमचे गाव सुन्न झाले. आता तर मी स्वतःच स्वतःला दोष देऊ लागले की मी जन्माला आले आणि माझी आई गेली. लग्नाचा दिवस आला आणि माझा पती, ज्याच्यावरती मी एवढी वर्ष प्रेम केली, तो मृत्यूच्या दारात गेला. हे काय घडते मला काहीच कळत नव्हते. त्यावेळेस मला आत्महत्या करावीशी वाटत होती. माझ्या पतीला हॉस्पिटलमध्ये ठेवले. त्या I C यूमध्ये व्हेंटिलेटरवर होते. ज्या दिवशी माझं लग्न लागणार होतं त्या दिवशी डॉक्टरांनी आम्हाला सांगितले की तुमची केस गेलेली आहे, त्यांच्या डोक्याला जबर मार लागलेला आहे आणि त्यामुळे त्यांचा काहीच रिस्पॉन्स नाही आहे. उगाचच इथे ठेवून बिल भरण्यापेक्षा तुम्ही ही बॉडी घेऊन जा. ताई म्हणतात, हे शब्द मी ऐकले, मला काहीच सुचेना, मला काहीच कळेना. माझ्या पायाखालची जमीन सरकून गेली. मी धावत पळत रिक्षा गाठली आणि मी घरी आली. सगळ्यात पहिले माझ्या देवघरात असणारी स्वामींची मूर्ती मी उचलली आणि आमच्या समोर असणाऱ्या विहिरीत नेऊन टाकली.
आणि मी ती मूर्ती टाकल्यानंतर तिथेच बसले. मी तिथे फक्त आणि फक्त देवांना दोष देत होते. मी तिथे बसून माझ्या नशिबाला दोष देत होते. सगळं खोटं असतं, इतकी वर्ष सेवा केली, मात्र तरीही तुम्ही माझ्या आयुष्याची राख रांगोळी केली, असे मी म्हणत होते. मी म्हटले, स्वामी स्वामी, तुम्हाला सगळे लोक जप जपतात, तुमचं नामस्मरण करतात, तुमच्यावर विश्वास ठेवतात, तुमच्यात थोडी तरी शक्ती असेल, तुम्ही खरंच असाल तर तुम्ही चमत्कार कराल आणि माझ्या नवऱ्याला जिवंत कराल. जर एका तासात माझा नवरा जिवंत नाही झाला तर याच विहिरीत मी सुद्धा उडी मारीन आणि माझा जीव देईन. मी तिथेच बसून राहिले. मी ढसाढसा रडत होते. मला आमच्या दोघांच्या आठवणी आठवत होत्या. माझी आई गेली, ज्याने माझ्यावर प्रेम केलं तो सुद्धा आता मरणाच्या दारात होता. त्याच्यानंतर माझं अस्तित्व शून्य होतं, माझं जगून काहीही नव्हतं. म्हणून मी अगदी त्या विहिरीत उडी मारण्याच्या तयारीत होते. आणि तुम्हाला सांगते, तितक्यात माझी चुलत काकू माझ्या मागे येऊन उभी राहिली आणि मला म्हणाली, घाबरू नकोस, जी काही सेवा केली आहेस त्याचं फळ तुला मिळेल. इथे थांबण्यापेक्षा तू हॉस्पिटलमध्ये जा आणि तिथे जाऊन देवाचं स्मरण कर. मात्र मी काकूशीसुद्धा भांडले, कारण मी कुठल्याच मनस्थितीत नव्हते. आणि तितक्यातच जेव्हा माझ्या काकूने त्या विहिरीत पाहिले तर त्या विहिरीमध्ये जी मी स्वामींची मूर्ती फेकून दिली होती, खरं तर ती मूर्ती मार्बलची होती, दगडाची होती, त्यामुळे ती खूप जास्त जड होती. मात्र ती मूर्ती विहिरीत फेकल्यानंतरही ती पूर्णपणे विहिरीच्या वरती तरंगत होती. काकूने ते पाहिले आणि मला सांगितले की तू हे काय केलेस, स्वामींची मूर्ती तू अशी पाण्यात का टाकलीस, हे चुकीचं आहे, होणारी गोष्ट होतच असते, म्हणून देवाला दोष नाही द्यायचा. पण तो चमत्कार खूप मोठा होता, कारण स्वामींची मूर्ती ही तळाला जाण्याऐवजी ती वरती तरंगत होती. मी सुद्धा तो चमत्कार पाहत होते. आणि तुम्हाला सांगते, तितक्यातच माझ्या फोनवरती माझ्या बाबांचा फोन आला आणि त्यांनी सांगितले, पटकन हॉस्पिटलमध्ये निघून ये, आपल्या श्रीकांतला शुद्ध आलेली आहे आणि तो तुला इथे शोधत आहे. बाबांनी हे सांगितल्यानंतर माझा विश्वासच बसेना. मी जशी होती तशीच रिक्षाने पुन्हा हॉस्पिटलमध्ये गेली. अगोदर मला हे सगळं खोटंच वाटलं, पण त्यानंतर मी जेव्हा I C यूमध्ये पोचली तेव्हा चक्क माझा नवरा श्रीकांत याने डोळे उघडले होते आणि तो सगळीकडे मला बघत होता.
त्यावेळेस तो बोलू शकत नव्हता, पण जेव्हा मी त्याच्या डोळ्यासमोर उभी राहिले तेव्हा नकळत त्याच्या डोळ्यातून पाणी आले. मी डॉक्टरांना भेटले आणि विचारले, हे काय आहे? तुम्ही तर मघाशी केस गेली आहे असे सांगितले. तेव्हा डॉक्टर म्हणाले, अहो कोमात गेलेला पेशंट हा अठ्ठेचाळीस तास किंवा सहा सहा महिने वर्षभरसुद्धा कोमातून बाहेर येत नाही. कोमात गेलेला पेशंट हा शून्य रिस्पॉन्स देतो. मात्र काय चमत्कार घडला माहिती नाही. या हॉस्पिटलला एकतीस वर्ष झालेली आहेत, मात्र या एकतीस वर्षात हा पहिला चमत्कार असा घडला आहे की पेशंट कोमात जाऊन अवघ्या एका तासात तो रिकवर झाला आहे. हा काहीतरी चमत्कार आहे, काहीतरी मिरॅकल आहे. तुम्ही काहीतरी पुण्य केलं असावं जे तुमच्या पाठीशी उभं राहिलं आहे. आणि मग त्याच्यानंतर अवघ्या पंधरा दिवसांमध्ये माझे पती हे अत्यंत व्यवस्थित बरे झाले. जी स्वामींची मूर्ती मी विहिरीत टाकली होती, पंधरा दिवसानंतर ती मूर्ती त्या विहिरीतून बाहेर काढली. मी स्वामींची खूप माफीसुद्धा मागितली. त्यानंतर पुन्हा घरामध्ये ब्राह्मणांना बोलून आम्ही त्या मूर्तीची व्यवस्थित पूजा केली. त्यानंतर त्याच्या पुढच्या एका महिन्याने आमचं लग्न झालं. आज आमचा संसार सुखाचा, आनंदाचा आणि सगळं काही उत्तम चालू आहे. खरंच जेव्हा सगळं संपल्यासारखं वाटलं, पूर्ण शून्य झालं, आयुष्य थांबलं, आई गेली, नवरासुद्धा मरणाच्या दारात होता, मात्र यावेळेस स्वामी शक्ती माझ्या पाठीशी होती आणि स्वामींची कृपा माझ्यासोबत होती, ज्यामुळे माझ्या पतीला आयुष्य मिळालं, माझ्या पतीला पुनर्जन्म मिळाला आणि त्यामुळेच माझे पती हे सुखरूप बरे झाले. खरंच हा चमत्कार आमच्या अख्ख्या गावाने पाहिला आणि तिथून आमच्या गावातला प्रत्येक व्यक्ती स्वामी सेवेत आहे. प्रत्येकजण स्वामींचं नामस्मरण करत आहे. खरंच स्वामी शक्ती ही अफाट आहे, स्वामी सेवा ही अगाध आहे. स्वामींची कृपा अशीच प्रत्येक भक्तावर असावी एवढी स्वामींचरणी प्रार्थना करते. भक्त हो, खरंच खूप सुंदर अनुभव, अंगावर रोमांच उभे करणारा हा अनुभव तुम्हाला कसा वाटला कमेंट करा आणि असेच छान छान अनुभव ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा एकदा अशाच एका नवीन सुंदर आणि छान व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनाच धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.